नमस्कार मंडळी, मी सुनीता जाधव Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्तपैकी मसाले भात, तोही एकदम वेगळ्या पद्धतीनं हिरव्या वाटाण्यापासून. त्यासाठी आपण अर्धी वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, थोडे खडे मसाले आहेत, दोन कांदे, एक टोमॅटो, दोन हिरवी मिरची, थोडंसं खोबरं, आलं लसूण आणि हे आपण चांदतारा तांदूळ घेतलेले आहेत अर्धा किलो. तर आणि सोबतच आपण बिर्याणी मसाला जो की आपण घरी तयार केलेला आहे तो घेतला आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहे, गॅसवरती आपण एक जाळी ठेवायची आणि ह्या जाळीवर आपल्याला हे दोन कांदे आणि थोडंसं खोबऱ्याचा तुकडा आपण भाजून घेणार आहे. छान असा खरपूस भाजायचा आहे, असा उलटून पलटून कंटिन्यू भाजायचं आहे. खोबरं लगेच भाजलं जातं, पण कांद्याला थोडासा वेळ लागतो. आणि याच पद्धतीनं हिरव्या मिरच्या पण दोन आपण याच्यावर जाळीवरच भाजून घेणार आहे. खोबरा भाजून झालेला आहे, तर आता कांदा भाजायचा आहे आणि मिरची पण भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा मसाले भात करून बघा, एकदम मस्त रात्रीच्या जेवणाचा एकदम छान बेत होतो. आता सध्या वाटाणे पण भरपूर आहेत, तर हे जे आपण वाटाणे घेतलेले आहेत एक वाटी भरून, त्यातले अर्धी अर्धी पाऊण वाटी आपण वाटाणे मिक्सरच्या भांडीमध्ये असे जाडं भरडं याचं वाटण करून घ्यायचं. हे अशा पद्धतीने एकदम पेस्ट नाही करायची, थोडंसं असं जाडं भरडंच ठेवायचं. आणि यानंतर आपण हे खोबरा, कांदा आणि हिरवी मिरची याचे तुकडे करून घेऊ आणि याची पेस्ट करून घ्यायची. अगोदर थोडंसं पाणी टाका आणि नंतर वाटून घ्यायचं. हा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. सोबतच आपण एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण आपण जाळीवर भाजलेला आहे, त्याचा व्हिडिओ आला नाही पण तोही भाजून घेतलाय आणि वाटण करून घेतले. चला तर मग आता आपण भाताला फोडणी द्यायची. मसाला भाताला एकदम चमचमीत आणि एकदम मस्त होतो अशा पद्धतीनं. दररोज दररोज भाकरी पोळी करायचा कंटाळा येतो, तर संध्याकाळच्या जेवणाला थोडंसं हलकं असं जेवण आपण बनवायचं. तर छान आपलं तीन पळी तेल टाकून घ्यायचं आहे कुकरमध्ये. कुकरमध्ये करणार आहेत आपण भात. तेल कडकडीत गरम झालं की मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान फुलल्यानंतर जिरे टाकायचे. जिरे पण चांगले तडतडले की लगेच आपण याच्यामध्ये टाकणार आहे तेजपत्ता आणि काही खडे मसाले, ज्यात की दालचिनी आहे, लवंग, चक्री फूल आहे आणि थोडंसं शहाजिरे पण आहेत. आणि यानंतर टाकू आपण आलं असं आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. मस्त खमंग सुगंध सुटलाय. आणि नंतर आपण कांदा, खोबरं, टोमॅटो, हिरवी मिरची याचं जे वाटण केलं होतं ना ते वाटण टाकून घ्यायचे.
इतका मस्त सुवास सुटलाय ना की छान एकदम मुलं पण एकदम आवडीनं खातात. आणि यानंतर आपण हिरव्या वाटाण्याचं जे वाटून घेतले होते वाटाणे ते टाकून घेऊ. आता सध्या वाटाण्याचे काही कमीच नाही, किती स्वस्त आहेत वाटाण्याच्या शेंगा, भरपूर मस्त आणायच्या आणि थोडंसं वेगळं चव आणि छान पौष्टिक पण आपण करायचा असा भात, तर नक्की तुम्ही बनवा. थोडंसं आता कढीपत्ता टाकलेला आहे. यानंतर टाकू आपण हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण जो बिर्याणी मसाला आहे घरी बनवलेला तो टाकायचा आहे. आणि नंतर उरलेले थोडे वाटाणे टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि छान मिक्स करून घेतल्यानंतर हे जे आपण तांदूळ धुवून घेतले होते हे तांदूळ आपण टाकून घ्यायचे. आणि हे सगळं फोडणी देईपर्यंत सगळ्यात अगोदर आपण तांदूळ धुवून ठेवले होते, भिजत घालायचे नाही, धुवून पाणी निथरून घ्यायचं. छान एकदम मोकळा भात होतो याचा. बिर्याणीसाठी वगैरे तर खूप छान होतो, बिर्याणी तर खूप छान होते या तांदळाची. तुम्ही एक एकदा करून बघा. आणि मंडळी, तुम्हाला आमच्या चॅनलचे जर मसाले ऑर्डर करायचे असतील, काळं तिखट, काळा मसाला, बिर्याणी मसाला, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, धने जिरे पावडर, लाल तिखट, तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता. एकदा चव बघा आमच्या मसाला. अशा पद्धतीनं आपण गरम पाणी टाकायचं आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. नंतर आपण याच्यासोबत कढी करणार आहे. एकदा सगळं ढवळून घेऊ, म्हणजे सगळे मसाले असे एकजीव होतील. आणि उकळी आली की कुकरचं झाकण लावून घ्यायचं. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत थोडंसं आपल्याला कोरडं कोरडं खाऊ वाटत नाही म्हणून थोडीशी कढी घ्यायची, कढी आणि खिचडी मस्त. तर अर्धी वाटी आपण घेतलेला आहे दही, ते छान फेटून घेतलंय. नंतर एक चमचा याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचंय. नंतर बेसन पीठ आणि दही थोडं थोडं पाणी टाकून ते पण छान असं पेस्ट करून घ्यायची, एकदम म्हणजे घोटून घ्यायचंय. थोडं थोडं असं पाणी टाकायचं म्हणजे बेसन पिठाच्या गुठळ्या अशा मोडल्या जातात. तर आता आपण द्यायचा आहे कढीला तडका. तर दीड पळी आपण इथं तेल टाकणार आहे. तेल कडक एकदम गरम होऊ द्यायचं, कडकडीत असं म्हणजे फोडणीला असं चटकन असा ठसका बसेल असं आ, फोडणी बसली पाहिजे चरकन. तर मोहरी टाकायची, मोहरी छान तडकू द्यायची. मोहरी तडकली की अर्थातच आपण टाकणार आहे याच्यामध्ये जिरे. जिरे पण छान फुलू द्यायचे. हिंग आवडत असेल तर हिंग टाका ह्या वेळेला. हिंग पण टाकल्यानंतर छान सुगंध येतो. यानंतर टाकू आपण कढीपत्त्याचे पानं.
आणि नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे लसूण, हिरवी मिरची याचा ठेचा केलेला आहे तो टाकून घेऊ. थोडंसं तिखटाप्रमाणे टाका. माझ्याकडे खूप तिखट मिरची असल्यामुळे फक्त मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या. सोबतच कलरसाठी थोडीशी आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आणि नंतर जे आपण घोटून घेतलेलं मिश्रण आहे ते टाकून द्यायचं याच्यामध्ये. आणखी थोडंसं पाणी वाढवून घ्यायचं, मिसळून थोडंसं भांडं घ्यायचं आणि छान उकळी येऊ द्यायची याला. मस्तपैकी खमंग अशी कढी तयार होते. चवीपुरतं मीठ टाकायचं. मंडळी, तुम्ही आणखी चॅनलला जर माझ्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझे असे साधे सिंपल एकदम घरच्या साहित्यामध्ये माझ्या रेसिपीज खूप आहेत. माझ्या चॅनलला भेट द्या, जवळजवळ हजार एक व्हिडिओ माझे आहेत. तर आता आपल्या कढीला उकळी आल्यानंतर लगेचच कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून आता गरम गरम आपल्याला खायला घ्यायचंय. बघू आपण आता आपला मसाले भात कसा झालाय काय नाही. बघा किती मस्त काय सुगंध सुटलाय बघा, एकदम छान आणि एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे. तर आता तुम्हाला प्लेट पण करून दाखवते. छान एकदम थोडंसं आता जरा थंड झालं ना की मस्त एकदम सुट्टे सुट्टे असे तांदूळ होतात हे. तर आता ताट करून दाखवणार आहे तुम्हाला एका प्लेटमध्ये. मस्त संध्याकाळचा गरमागरम जेवणाचा आपला भेत बेत तयार झालेला आहे. आवडली ना रेसिपी? नक्की मला कमेंट करून सांगा आणि कुठून बोलताय काय नाही ते पण सांगा मला. आणि चॅनलला आणखी तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.